जर तुम्हाला सांगितलं पाच बॉलमध्ये चार रन, पण पस्तीस बॉलमध्ये शंभर रन टी ट्वेंटी सामन्यात केलेत, तेही एका चौदा वर्षाच्या मुलानं, तर तुम्हाला विश्वास बसेल का? नाही ना? पण विश्वास ठेवावा लागेल मित्रांनो, कारण ipl मध्ये rajasthan royals कडून खेळणाऱ्या वैभव सूर्यवंशी या चौदा वर्षाच्या तरुणानं करून दाखवलं आहे. मित्रांनो, Gujarat Titans versus Rajasthan Royals I P L चा सत्तेचाळीसवा सामना रंगला होता. शुभमन गिलच्या पन्नास बॉलवरती चौऱ्याऐंशी रनासोबत चार विकेटच्या नुकसान सोबत दोनशे दहा रनचं आव्हान राजस्थान रॉयल्स समोर उभं केलं होतं. परंतु राजस्थान रॉयल्सच्या ओपनिंग बॅट्समन यशस्वी जयस्वाल चाळीस बॉल सत्तर रन आणि वैभव सूर्यवंशी अडोतीस बॉल एकशे एक रन्स करून आपल्या टीमला विजयाच्या दिशेने घेऊन गेले. फक्त पस्तीस बॉल आणि शंभर रन म्हणजे प्रत्येक तिसऱ्या बॉलवरती फोर किंवा सिक्स. बॉलर्स पण प्रार्थना करत होते की देवा, हा स्ट्राईकला नको रे बाबा. वैभवची सुरुवात हळूहळू होती, परंतु नंतर वाटलं वैभवच्या बॅटमध्ये जसं की हाय व्होल्टेज करंट भरलाय. Straight drive, cover drive, hook shot, helicopter shot, भाऊ असा खेळलाय जसं की नेट प्रॅक्टिस मध्ये बॉलिंग मशीनने खेळत आहे. या इनिंग नंतर सर्वजण वैभवचं कौतुक करत होते. इतकंच नाही तर गुजरातच्या टीम्स आणि फॅन्स कडून देखील वैभवचं कौतुक होताना दिसून आलं. मित्रांनो, या इनिंग मध्ये सर्वात जास्त चर्चा होते ती म्हणजे फक्त आणि फक्त वैभव सूर्यवंशीचीच. अकरा सिक्स आणि सात फोर मारत अविश्वसनीय असं आपलं पहिलं ipl शतक पूर्ण केलं आहे. टी ट्वेंटी सामन्यात सर्वात कमी बॉलमध्ये शंभर बनविणारा दुसरा खेळाडू बनला आहे. त्याआधी तेवीस एप्रिल दोन हजार तेरा ला आरसीबी कडून खेळताना बँगलोरच्या चिन्नस्वामी स्टेडियम मध्ये पुणे वॉरियर्सच्या विरुद्ध तीस बॉलमध्ये शंभर रन्स बनविणारे पहिले खेळाडू क्रिस गेल आहेत. मित्रांनो, वैभवचा जन्म सत्तावीस मार्च दोन हजार अकरा ला झाला. नावाने जरी वैभव सूर्यवंशी महाराष्ट्रीयन वाटत असेल तर तसं नाहीये. वैभव हा मूळचा बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातला आहे. त्याचा जन्म देखील तिथेच झाला. त्याचं वय सध्या चौदा वर्षे असून दोन हजार पंचवीस मध्ये राजस्थान रॉयल्स मधून त्यांनी ipl मध्ये डेब्यू केला. तर रणजी ट्रॉफी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये बिहारच्या टीमकडून त्याचा डेब्यू झाला आहे. वैभवने क्रिकेट खेळायला तेव्हा सुरुवात केली जेव्हा तो चार वर्षाचा होता आणि त्याचे पहिले कोच त्याचे वडील होते. वैभवच्या वडिलांचं स्वप्न होतं क्रिकेटर बनायचं, पण घरची जबाबदारी असल्यामुळे त्यांना ते जमलं नाही. परंतु आपल्या मुलाला क्रिकेटर बनवणार हे त्यांचं ध्येय होतं आणि आता ते पूर्ण होताना दिसतंय. वैभव नऊ वर्षाचा असताना त्यांनी समस्तीपूरच्या एका क्रिकेट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेणं सुरू केलं. अशा प्रकारे वैभवची जर्नी स्टार्ट झाली. वैभवची अशा प्रकारे खेळी बघून सचिन तेंडुलकर यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वैभवच्या बॅटिंग मधला आत्मविश्वास त्याच्या वयापेक्षा अधिक आहे. तर राजस्थान रॉयल्सचे कोच राहुल द्रविड यांनी म्हटलं आहे, वैभवच्या या इनिंगने राजस्थान रॉयल्स या टीमला एक नवीन ऊर्जा दिली आहे. अशाच I P L च्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि यावर्षी ipl trophy कोण जिंकणार असं वाटतं कमेंट करून सांगा.